नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ दोनशे दोन या विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला आता सुरुवात होते. अवघ्या काही क्षणात आता मतमोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. तीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी सुरू होणार आहे. जसजसे प्रत्येक फेरीचे निकाल हाती येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या मी उभा आहे सासवड येथील प्रशासकीय इमारतीच्या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की कडेकोट बंदोबस्त आहे आणि अ, मतदान मोजणीचं जे वातावरण आहे ते तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी अ, कडेकोट बंदोबस्तामध्ये अगदी अ, या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पार पडते. जसजसे निकाल हाती येतील त्या प्रत्येक फेरीचे निकाल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सध्या जर बघितलं तर अ, या मतमोजणी केंद्राच्या आतमध्ये उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांना मोबाईल, भ्रमणध्वनी व कोणते म्हणजे स्मार्ट वॉच असतील हे अलाउड केलेले नाही आहेत. निवडणूक आयोगाने या सर्वाला प्रतिबंध केलेला आहे.
आपल्याकडे जे पोस्टलची मतपत्रिका सोळाशे ब्याण्णव होत्या, त्यापैकी चौदाशे एकतीस आपल्याकडे मतदान होऊन आलेले आहेत, ते आता काउंट होतील.
तर मित्रांनो, CHAWADI NEWS चॅनल बघत राहा. जसजसे निकाल हाती येतील तसतसे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास धन्यवाद.